Shri Shivyogi Siddharameshwar दुसऱ्या दिवशीच्या यात्रा दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजीच्या होम व बाकणूक मिरवणुकीप्रसंगी बैलगाडीच्या रथात श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर व महात्मा बसवेश्वर महाराज यांची प्रतिमा ठेवून मिरवणूक निघालेली होती. त्या मिरवणुकीमध्ये अज्ञात समाजकंटकाने महात्मा बसवेश्वर यांच्या प्रतिमेला पेपर लावून झाकून ठेवण्यात आला. जसे मिरवणूक पुढे पुढे जात होते त्या दरम्यान बसवेश्वरांची प्रतिमा मिरवणुकीमधून काढून टाकण्यात आले. या प्रकरणी मंदिर पंच कमिटीकडे विचारणा केली असता याबाबत आम्हाला कोणतीच माहिती नाही असे सांगण्यात आले. असे निवेदन राष्ट्रीय लिंगायत महासंघ भारत संघटनेकडून जिल्हा प्रशासनाला देण्यात आले. या घटनेमुळे लिंगायत समाजामध्ये रोष निर्माण झालेला आहे. तरी असे कृत्य करणाऱ्या सर्व संबंधिताची पोलीस विभाग सखोल चौकशी करेल व संबंधितांविरोधात कडक कारवाई करण्यात येईल. तरी जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी सर्वांनी शांतता पाळावी असे आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केले. सोलापूर जिल्हा हा शांतताप्रिय जिल्हा असून जिल्ह्यात आजपर्यंत सर्व सण, उत्सव, समारंभ व मिरवणुका अत्यंत शांततामय वातावरणात पार पडत असतात. याही पुढे असेच शांततामय वातावरण राहावे असे आवाहन सर्व समाजातील नागरिकांना करत असल्याचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सांगितले. राष्ट्रीय लिंगायत महामंचच्या वतीने सोलापूर शहर व जिल्हा बंद दिनांक एकोणीस जानेवारी रोजी पुकारण्यात आला होता. विश्वगुरू महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या प्रतिमेचे विटंबन झाल्यामुळे महाराष्ट्रातील लिंगायत समाजामध्ये प्रचंड रोष व चीड निर्माण झाली होती. लिंगायत समाजाच्या भावना दुखावल्यामुळे बंदची हाक देण्यात आली होती. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गंभीर दखल घेऊन सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना आदेश देऊन या प्रकरणाबाबत योग्य ते कायदेशीर कडक कारवाई करण्याचे निर्देश दिले. या प्रकरणात शिवसेनेचे जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांनी सोलापूर ग्रामीण हद्दीतील रेनगर गृहनिर्माण सोसायटीच्या कुंभारी येथील कार्यालयात राष्ट्रीय लिंगायत मंचचे पदाधिकारी व जिल्हाधिकारी यांच्यात यशस्वी शिष्टाई केली. राष्ट्रीय लिंगायत महामंचच्या वतीने पुकारण्यात आलेल्या सोलापूर बंद मागे घेण्यात आल्याची माहिती राष्ट्रीय अध्यक्ष विजयकुमार हत्तुरे यांनी पत्रकान्वये जाहीर केले. या शिष्टमंडळात राष्ट्रीय महासचिव सकलेश बाबुळगावकर, सुधाकर कोरे, राधाकृष्ण पाटील, राजकुमार व्हनकोरे, श्रीशैल शेट्टी, नामदेव फुलारी, बसवराज स्वामी, अशोक धुळराव, सचिन तुगावे आदी पदाधिकारी उपस्थित होते.